राजाच्या अनेक थाटामाटात जीवन जगणाऱ्या संसारामध्ये एक त्याची पत्नी होती, सुंदर सुशील वक्षमोहिनी, तिचं नाव होतं गिरिका. देवी भागवत कथेतला प्रथम अध्यायातला प्रथम स्कंदातला प्रथम भाग, वेदव्यासांच्या जन्माची कथा. उपरीच्या उपरिचर वसू याच्या पत्नीचं नाव होतं गिरिका आणि महाराज उपरिचर यांना पाच पुत्र होते, अगदी मोठे तरुण. आणि हे पाच पुत्र असताना सुद्धा ज्यावेळेस माता गिरिका जी लक्ष्मीप्रमाणे सुंदर आहे, या माता गिरिकेचा ऋतुकाळ जवळ येतो, मासिक धर्म जवळ येतो. ती आई जगदंबा भवानीची पूजा अर्चना करते. त्याच्यावरनं एक गोष्ट लक्षात येईल तुमच्या, गिरिका माता आई अंबा भवानीची पूजा अर्चना मानसिकरित्या करते. चार दिवस पाच दिवस निघून जाता आणि आपल्या पतीला सांगते, माझा ऋतुकाळ, माझा मासिक धर्म, मी स्थान शुद्ध आहे, पवित्र होऊन पुत्र प्राप्तीची इच्छा आपल्या पतीजवळ ठेवते, राजाकडे व्यक्त करते. मासिक धर्म तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं महिला मंडळ? मासिक धर्मामध्ये इथे म्हटलं जातं, जुन्या चालीरीती परंपरा रूढी आहेत की महाराज आम्ही मासिक धर्मामध्ये आम्हाला देवपूजा करता येईल का, आम्हाला व्रत करता येईल का? सगळ्यांचा प्रश्न असतो हा, बरोबर की माऊल्यांनो, हो की नाही? मग श्रीमद देवी भागवतामध्ये प्रथमतः हाच प्रश्न आहे की मासिक धर्म पाप आहे की पुण्य आहे? ते पाप पुण्य नाहीये, ते पुण्य आहे. जर ते पाप असतं तर त्या माध्यमातून या सृष्टीची उत्पत्ती झालेली आहे. जर या सृष्टीची उत्पत्ती पातकातून झालेली आहे, तुम्ही मी हे सर्व हे काय असते? पापी असते. ते पाप नाहीये. पण त्या वेळेस त्या चार दिवसामध्ये, त्या पाच दिवसामध्ये काय धर्माचं पालन आपल्याला करायचंय हे देवी भागवत महापुराणाच्या प्रथम स्कंद प्रथम अध्यायात सांगितलं गेलंय. महाराज इथे गिरिका माता आपल्या सर्वांग सुंदर पतीला सांगते, माझा ऋतुकाळ आता जवळ आलेला आहे, मला पुत्र प्राप्तीची इच्छा आहे. पाच मुलं असल्यावर सुद्धा आताची परिस्थिती आपल्या हिंदू धर्मामध्ये हम दो हमारे दो, बुढ़ा बुढ़ी को फेक दो, वृद्धाश्रमात टाकतात की नाही? उनके हम दो हमारे डझन भर. लक्षात येत आहे ना? हाँ, भले ही वो कुछ भी करे, हम दो हमारे डझन भर.
महाराज आमच्याकडनं आमचं पूर्ण होत नाही, आम्ही तिसऱ्याचं कुठे पूर्ण करवा? याच्यासारखी निल्ला आता बहुतांश ठिकाणी या गोष्टी होतात. मला या गोष्टीवर बोलायचा काही अधिकार नाही, पण सांगण्याची एक सांगण्याचा एक उद्देश असा की राजे महाराजे यांनी धर्म टिकवण्यासाठी, राज्य सनातन धर्म वाढवण्यासाठी पाच पाच पुत्र जन्माला घातले आणि तरी सुद्धा राज्य वाटून अजून पुत्र जन्माला घातले. आपली परिस्थिती आज तशी नाही. गिरिका माता म्हणते माझा ऋतुकाळ आलेला आहे आणि द्वैत भावनेमध्ये आता पूर्वजांनी सांगितलं, महाराज जे उपरिचर वसू होते यांच्या पूर्वजांनी सांगितलं की तू जंगलामध्ये जा आणि बलीसाठी पशु मारून आण. आता तुम्ही म्हणाल महाराज मग आई अंबा भवानीला जो बली देतात ते खरं की खोटं? तर बलीसाठी जो पशु आणला तो आई अंबा भवानीसाठी नाही, त्याची कथा पुढे आहे. इथे राजा उपरिचर वसूला सांगण्यात आलं की तू जंगलामध्ये जाऊन आखेट करून आण, म्हणजे शिकार करून आण. आणि पत्नी सांगते आहे की माझा ऋतू काळ जवळ आलेला आहे. या दोन भावनेमध्ये राजा उपरिचर वसू अटकतोय. दोन प्रकारांच्या विचारात पत्नीची देह वासना कशी शांत करावी आणि आधी पूर्वजांच्या आज्ञेचं पालन करावं हा विचार मनात धरून राजा उपरिचर जंगलात शिकारीसाठी निघून गेले. जंगलामध्ये जाऊन सुद्धा राजा उपरिचर वसू यांच्या मनामध्ये आपल्या पत्नीची लक्ष्मी मातेसारखी समान आहे, हे शब्द माझे नाहीत, सूतजींचे आहेत, जिचे वक्ष अगदी सुंदर आहे, नितांब सुंदर आहे, तिचं कमर उदर आहे, अगदी बारीक आहे, अशी ती सुंदर वक्ष मोहिनी गिरिका माता, हिचा विचार राजा उपरिचर वसू त्यांच्या मनात विचार चालू आहे. आणि हा विचार करता करता त्यांचं शरीरातला काम, तेज, वीर्य स्खलित होतं आणि ते वीर्य स्खलित झाल्यामुळे त्याला तेज नाव दिलंय, तेज. आणि ते तेज स्खलित झाल्यामुळे ते जमिनीवरती ओसांडलं. आणि अशा वेळी काय करावं हा विचार उपरिचर वसूच्या मनामध्ये आला. त्यांनी ते तेज एका वडाच्या झाडाच्या पानामध्ये साठवलं आणि उंबराच्या झाडाचं त्याला द्रोण केलं. काय केलं? द्रोण केलं, त्याला झाकलं. आणि त्या परिस्थितीमध्ये त्या वडाच्या पानाच्या द्रोणामध्ये ठेवलं आणि ते सखलित तेज काम वीर्य वाया जाऊ नये, अमोघ तेज व्यर्थ जाऊ नये म्हणून हा विचार करून पत्नीचा मासिक धर्म जाणून राजाने स्वतःचं तेज, ते अमोघ तेज, ते द्रोण पत्नीजवळ पाठवण्याचा विचार केला. पती जंगलात आहे, पत्नी राजमहालात आहे आणि ते तेज, ते द्रोण घरी पाठवायचंय.
पाठवण्याचा विचार मनात आला आणि राजाने त्या द्रोणाला अभिमंत्रित केलं, त्याच्यावरती मंत्र उच्चार केला आणि जवळ बसलेल्या एका गरुड पक्षाला सांगितलं की हे महाराज, राजा त्या पक्षाला म्हणतोय, हे महाभाग, हे तात, तात म्हणजे मोठे काका, हे प्रियवर, तुम्ही माझ्या कुलाचे काय आहात, तुम्ही माझ्या कुळाचे अनुवंशकारक आहात. हे महाभाग, हे तात, हे सौम्य, तुम्ही माझे शुभचिंतक आहात. तुम्ही माझ्या महलात जाऊन माझी पत्नी गिरिका हिला हे द्रोण पात्र द्या. तिचा ऋतुकाळ जवळ आलेला आहे. आणि त्याच प्रकारे तो पक्षी, तो गरुड ते द्रोण घेऊन, ते तेज घेऊन आकाश मार्गाने जाऊ लागतो. आणि त्यावेळी समोरून एक दुसरा बाज पक्षी त्या या बाज या गरुड पक्षाला बघतो आणि याच्या चोचेमध्ये मासाचा तुकडा आहे असं त्याला वाटतं. या दोघांमध्ये फार काळ युद्ध चालतं आणि या गरुड पक्षावरती तो बाज दुसरा मोठा पक्षी हल्ला करतो. दोघांमध्ये हजारो वर्ष युद्ध होतं. देवी भागवत कथा सहसा मिळालेली नाहीये, तिच्यासाठी लाखो करोडो वर्ष तपश्चर्या केली आहे वेदव्यास महाराजांच्या आईंनी, पराशर ऋषींनी. दोघांमध्ये आकाशात घनघोर युद्ध झालं आणि त्या युद्धामध्ये राजाने दिलेलं ते जे द्रोण पात्र आहे, ते जे द्रोण आहे ते पतित पावन यमुना मातेच्या नदीच्या पाण्यात पडतं. राजा जंगलात, पत्नी घरात, पक्षी आकाशात, द्रोण पडलं यमुना नदीच्या पात्रात. आणि त्याच पात्रामध्ये पतित पावन यमुना नदीच्या पाण्यामध्ये देवयोग वश, देवयोग वश म्हणजे काय, आई भवानीच्या कृपेने तिथे एक अद्रिका नावाची अप्सरा निमग्न होऊन पाण्यामध्ये जलक्रीडा करत होती. आणि ती जलक्रीडा करत असताना त्या नदीच्या तटावरती एक ब्राह्मण संध्यावंदना करत होता. अद्रिका नावाची अप्सरा पाण्याच्या खाली जाऊन तिने त्या साधूचे पाय धरले. काय करून, अप्सरा होती, माशाचं रूप धारण केलं आणि त्या साधूचे पाय धरले. तो घाबरला, त्याची संध्यावंदना प्राणायामामध्ये भंग झाला आणि ब्राह्मणाने त्या अद्रिकेला आता श्राप देऊ लागला, तू माझ्या तपश्चर्येमध्ये भंग विघ्न आणलेला आहेस, या पाण्याच्या खाली जाऊन त्याच प्रकारचा श्राप अवस्था मी तुला देतो. तू एक विशाल काय माशाच्या स्वरूपामध्ये जीवन व्यतीत करशील. देवीने देवयोगवश ब्राह्मणाची माफी मागितली, त्या अद्रिका नावाच्या अप्सरेने माफी मागितली आणि म्हणू लागते की हे करुणा निधान ब्राह्मण देवता, मला तुम्ही उशाप द्या.
मला तुम्ही उशाप द्या की ज्यामुळे माझं कुठल्याही प्रकारचं निरासन होणार नाही, माझं जीवन निरार्थक जाणार नाही. देवा माझ्यावरती कृपा करा, मला असंच सोडून जाऊ नका. साधू म्हणताय, तू शोक करू नकोस, तू दुःख करू नकोस. तुझ्या या रूपामुळे, तुझ्या या अद्रिका अप्सरेच्या रूपामुळे नाही, तर तुझ्या या माशा स्वरूपाच्या रूपामुळे हा देह सोडल्यानंतर तुझ्या शरीरातून एक मानव संतान उत्पन्न होईल आणि मत्स्य देह सोडल्यानंतर तू स्वर्ग लोकाला परत जाशील. अशा प्रकारे श्राप मिळाला. अद्रिका नावाची अप्सरा पाण्यात राहू लागली मासा बनून, आणि पाण्यात राहू लागलेली आकाशातून पडलेलं ते जे द्रोण होतं ते तिने मासाचा गोळा समजून गिळलं आणि त्या युद्धामुळे जे पडलेलं द्रोण होतं ते गिळल्यामुळे त्या माशाने ते गिळलं आणि दहा महिन्यानंतर काही मासेमारी करणाऱ्या लोकांनी त्या माशाला आपल्या जाळ्यात पकडलं. जाळ्यात पकडलं आणि शीघ्रतापूर्वक त्याचं पोट कापलं. त्याच्या पोटामध्ये दोन मनुष्य आकाराचे जुळव्या मुलांनी जन्म घेतला. त्यामध्ये एक सुंदर सुशील अशी रूपवान मृगनयनी डोळ्याची वक्षमोहिनी सुंदर अशी कन्या होती आणि एक बलशाली बलवान बालक होता. त्या दोघ बालकांना राजा उपरिचर वसू समोर नेण्यात आलं. त्यापैकी राजाने अद्रिका पुत्र मत्स्य, तो जो पुत्र होता त्या माशाच्या पोटातून जन्माला आलेला, त्याला उपरिचर राजांनीच ठेवलं.